लाला विठ्ठल जाधव, राहणार गोजूबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तुम्हाला काय फरक वाटतोय ते सांगा.
नाही, बागेत जरा फरकच आहे.
अगोदरची परिस्थिती बागाची आणि आताची परिस्थिती काय?
नाही, आजवरची बाग नुसती बंगारली होती, अशी यायची, फुटवायची आणि बंद व्हायची आणि त्याच्यावर रोग चढायचा.
हां. हां. हां.
ते आता वाईज बरं वाटतंय.
किती वर्षाची बाग आहे तुमची ही?
बाग असेल की निदान चार पाच वर्षाची बाग आहे.
हां, पण तुम्ही बागेत तुम्हाला सरांचं मार्गदर्शन घेतल्यापासून काय वाटते तुम्हाला?
नाही, फरक वाटतोय.
हां, मग काय फरक काय जाणवतो तुम्हाला?
फरक म्हणजे पालवी भरपूर फुटली
हां, अजून?
आणि हिरवळ धावतोय जरा.
हां.
आणि दुसरा आपण
लिंब लागण्याचं प्रमाण काय वाढले का थोडंफार?
ना वाढणार की आता त्याला जर क्षमता जशी मिळेल तशी वाढणारच ना ती.
हां.
अजून काही एवढी नाही, पण आता निघणार कधी सगळी.
हां, आणि किती दिवस झालं सुरू केलेलं आहे तुम्ही हे ट्रीटमेंट सरांचं मार्गदर्शन?
काय सरांची ट्रीटमेंट महिन्यात झालं असेल किंवा दीड महिना.
हां.
पंधरा दिवस झाला आपण, म्हणजे पंधरा दिवसात आपण अं, या ठिकाणी पंधरा दिवस झाले.
हां हां हां. हां. हां.
आपण अं, पंधरा दिवसामध्ये काय केलंय, फक्त या ठिकाणी एक अं, खत आणि नंतर एक फवारणी घेतली आपण.
पहिले एक डोस सोडलाय.
हां.
यापेक्षा वेगळं काय केलं नाही.
हां,
महिन्यापूर्वी आपण काम करायला सुरुवात करणार होतो, पण खरी ट्रीटमेंट आपण गेली बारा पंधरा दिवसातच केलेली आहे.
हां.
आणि जे काय बदल दिसत आहेत तिथं, तर ते हे पंधरा दिवसातलेच बदल आहेत.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणं जी फुटवा आहे किंवा जी फळांची साईज आहे किंवा कलर आहे, हा अ, पहिल्यापेक्षा बदल झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा
हां.
नाही बदल
विषय.
हां हां.
बदल
आणि बदल यासाठीच की मी याच्या आधी एक दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे, पण तो वैयक्तिक आमची भेट न झाल्यामुळे वैयक्तिक मी टाकला होता. पण आता प्रत्यक्षात अ, जे शेतकरी आहेत ते स्वतः जाधव साहेब ते स्वतः भेटल्यामुळे त्यांचा व्हिडिओ घेतलाय. त्याचं कारण एकच की बुवा शेतकऱ्याचं मनोगत काय आहे, की बुवा आपण काय अ, औषधं देतो किंवा खतं किंवा आपण जी कन्सल्टिंग करतो ती काय आहे, ही अ, आपल्या फळबाग बागायतदार जे आहेत लिंबूवर्गीय, म्हणजे ते संत्रा, मोसंबी किंवा कागदी लिंबू, यांना जी माहिती पाहिजे किंवा त्यांच्या ज्या समस्या आहेत, फळं न लागणं, फुलगळ होणं, फुटव्या फुटव्यांची संख्या कमी राहणं, अं, जे मालाची गुणवत्ता चांगली पाहिजे ती मिळणं, ही जी मिळत नाही, ह्याच्यावरती रिझल्ट हे आपले फक्त पंधरा दिवसातले आहेत. आणि काम करायची सुरुवात करावी किंवा करायची असं आपलं बोलणं झालं ते एक महिन्यापूर्वी झालं आणि आपण काम फक्त पंधरा दिवसच केलेत.
हम्म.
आणि हे पंधरा दिवसात बागेमधले सगळे बदल हे तुम्हाला प्रत्यक्षात बघायला मिळतील किंवा अं, दाखवले जात आहेत. त्याचं कारण एकच की बाबा अं, मी स्वतः सांगण्यापेक्षा अं, शेतकऱ्यांना जे स्वतः बागायतदार आहेत, लिंबू बागायतदार, त्यांनी सांगितल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो काही बदल आहे हा त्यांच्यात अं, शब्दात आलेला आहे आणि तो बाकीच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन राहील. आणि काय बदल करावेत काय नाही करावेत या संदर्भात अं, आपल्याकडून मार्गदर्शन हे लिंबू बागायतदारांसाठी किंवा संत्रा मोसंबी बागायतदारांसाठी आपण देत असतो.
शेतकऱ्याला शेतकरी समाधान आहे का ह्याच्यामध्ये?
शेतकऱ्यांना काय वाटते?
हाय समाधान आहे. पण असं ही करप कशामुळे होती बरं? का पहिलीच लाकडं करप म्हणून?
पहिलीच आहे ते, जुनंच आहे.
हां. अं, नाही फरक आहे जरा.
त्यांचा प्रश्न आहे.
बागेत सगळ्यात चमक वाटते. म्हणजे पहिले तुम्ही आला तेव्हा कशी ज- बाग होती,
ते होतच की का त्यामुळेच म्हटलं.
बागेत चमक आहे.
ह्या ह्या झाडाला कमीत कमी दोन किलोच्या आसपास लिंब येतात. आणि जे नवीन फुट आली किंवा जी फळं आले त्या ही साईज आहे तुम्हाला ह्या या पलीकडे साईज भेटणार आहे. हे जे फळं आहेत का ह्याच्या पलीकडे लिंबू जाणार आहे तुमचं, ह्या ह्या साईजच्या पलीकडे जाणार आहे.
हां. होय.
एवढं लिंबू भेटत तुम्हाला.
हां.
ही जी साईज आहे का ही आपली पंधरा दिवसात जी बदल झाली ती बारीक होती, ही पंधरा दिवसाच्या आसपासची लिंबू झाल्यात.
हम्म. हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं आहे ही पहा, ही जी नवीन जी फळं आहेत आता ही नवीन फळधारणा चालू झाली.
आणि तुम्ही म्हणताय तसं. हां.
हे पहा, ही जी फळधारणा आहे ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही आत्ता नवीन फुलधारणा होती मागची झालेली, त्याच्यापासून आता फळात रूपांतर व्हायला लागलं त्या फुलांचं, हे लय महत्त्वाचं आहे.
हम्म.
आता एकदा सेटिंग झाली की कंटिन्यू बारा महिने कसं लिंबू झाडाला टिकून राहील.
मागं पुढं मागं पुढं.
आणि ह्याच्यावरती आपण सगळ्यात जास्त मोठं काम करणार आहोत किंवा हे जे हे जे बदल आहेत हे दाखवण्याचं कारण एकच की अशा पद्धतीने लिंबाचं सेटिंग आत्ता होतंय, हे उन्हाळ्यामध्ये होतंय, सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म. आहे ना बरोबर.
आणि एकदा हे उन्हाळ्यापासून सुरुवात झालं की तुम्हाला बाराही महिने लिंबू आहे बागेला,
हम्म. पाऊस पडला तरी कधी लागणार.
मग कंटिन्यू राहते. एकदा चालू झालं ना, सुरुवात केली की कंटिन्यू राहते.
हम्म. ह्या झाडांना मालच लय निघायला बघा. हो का, ही तुम्ही म्हणताय का कडपरी ह्या झाडांना माल भरपूर निघत होता.
नाही आता म्हणजे हे आता ही सुरुवात करायला होतं म्हणून नाही, आता हे तर ह्यांना बी चालू झालंय, ह्यांना बी ह्या बा ही पण फळं तशीच आहेत.
म्हणजे एवढाच लिंबू असं निघायचं.
आता ही कडल्या लाईन सुद्धा आहे ना, ही ही पण अशीच फळं चालू झाले.
हा.